काय नाही एवढं ठोका. 55.
55,000.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला 11 मे रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. अगोदर तुम्हाला एक भाग दाखवलेला आहे मित्रांनो, हा भाग 2 आहे. तर या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला काही सौदे वगैरे दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्या नावावर माझ्या नावावर हा 2 मिनिटं,
माझ्या नावावर घे टाका मारा चला. नाही नाही नाही, बस नाही मारा आता नाही मारा.
2 मिनिटं माले लुटू नका हो का मनावर ताप मारा.
नाही मारा
दादा
आता काही विषय बोला नाही.
66,000ला मागू राहिले.
किती मागता शेठ? 66 66,000.
66 माझे 75 त्यांचे 66. माझं म्हणणं कसं आहे, शुभ आकडा 71 द्या बा.
नाही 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 मग बस होईल मग आता.
आहे का नाही औषध नाही बरं कुठे. 2 मिनिटं ऐकल्या तुमले, 2 मिनिटं ऐकल्या.
वा सारखं येते ते.
तुमले आमंत्रण दिलं होतं, तुम्ही उन्हात तुमले वाडी बी दिनं, तुमले फक्त मन राहणार थोडस
मी बुवा.
ऐका नाही का नाही?
सातवं
आमनी अपेक्षा होती तेवढी काही, बस बस बस, अपेक्षा होती तेवढी काही. जेवण बी पोट बरोबर होईल ना.
जेवण पोट भरणे 1 रुपयाने भेटेल. आता काय व्यापार करू
म्हणजे भेटी जाय
बरं. 70ले 70ले.
बरोबरी मग.
थांबा थांबा काका,
एक मिनिट ऐका,
तुम्ही ऐका ना हो.
तुम्ही बोलले ए शांताबाई पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. शांताबाई पुढे घ्या. 2 मिनिटं त्यांचं चालू आहे, चालू असे त्यांचं चालू, दुसऱ्याची नोट नाही घेणार.
शांताबाई, शांताबाई.
त्यांचं चालू त्या दुसऱ्याची नोट घेणार नाही. 5,000 वाढवा भेटू द्या.
नाही रे
कोण कडे वा?
नाही बोल रहे हो.
दूसरे बैल वाले हो, लाल बैल वाले हो, लाल बैल आप नहीं क्या?
ए शांतता ठेवा जरा.
मालूम नहीं ना हम जाके
धन्यवाद. तुमचे नोट द्यावा लागेल. बरं 69ले
नाही नाही होईल ना आमना होईल ना.
काय 66 सांगा.
बोला बोला.
फक्त 3 कमी 70 ला दिलेले.
3 कमी 70ला दिलेले, 71ची तारीख.
आती 71 ची थाप आहे. हा या दादांना दिली. दादा आता या माझ्या नावावर आलेले दादा.
दादा इकडे या, नाव सांगा.
जरा
चला एक वर जरा दादा.
हा,
इकडं बघा हो, इकडं बघा.
इकडे बघा, इकडे बघा तुम्ही.
नाव सांगा दादा, नाव सांगा. नाव बापू पुंडलिक जाधव, तीसगाव. बापू पुंडलिक जाधव, तीसगाव.
तीस गावचे आहे का?
बापू पुंडलिक जाधव तीसगाव आणि देणारे चाळीसगाव.
जाधव तीस गावचे आहे का? देणारे 40 गाव.
बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर.
एकदम बरोबर.
आणि झाले 3 कमी 70 ला यार, म्हणजे घेणारे 30 गावचे आणि देणारे 40 गावचे.
झाले 3 कमी 70ला. देणार 40 गावचे.
हा त्यांचा मुलगा टोपी शिदी करा, नाव सांगो.
नाव काय?
विशाल बापू जाधव.
विशाल बापू जाधव, तीसगाव.
विशाल बापू जाधव, हा 30 गाव आणि देणारे 40 गाव.
जाधव जाधव तीस गाव 40 गाव 40 गाव.
दादा मान्य आहे ना?
हो.
चला या पैसे मोजून घ्या, चला जाऊ द्या तिकडे, पैसे मोजून घ्या. जा मागे जात तिकडे गुळाच्या शेडकडे तिकडे आले
झाला का शेड व्यवहार हा?
हा या या इकडे या, नाव सांगा.
या तिकडे घ्या, तिकडे घ्या बैल, तिकडे घ्या बैल, बैल तिकडे घ्या.
या या झाला का? या घ्या पुढं घ्या.
चल धर बैल धर,
धर भाऊ, सोनू भाऊ
धर आता धर असं होय.
या या इथे इकडून घ्या. सारखं एक मिनिट. काय नाव आहे आपला?
सोनू सोनार शिंदी.
शिंदी का गाव आपलं?
जोरात नाव सांग जरा.
सोनू सोनार शिंदी.
गाव शिंदी का गाव?
शिंदी.
हा शिंदी पेंडगाव.
असं आहे का?
हे गोरे दिले त्यांना फक्त 85,000 ला दिलेले दादा.
फक्त 85,000 दिलेले.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
बरोबर आहे.
त्यांना म्हटलं सौदा करायचा नाही, म्हणे शेठ एकच किंमत सांगा.
हो हो बरं.
म्हटलं 85,000, ते म्हणे 81,000.
हां हां हां
म्हटलं नाही परवडता का तुम्हाला 85ला?
बरोबर.
85ला दिले. आज 15,000 देऊ राहिले, बाकी पैसे सोमवारी देणार आहे ते.
असं आहे का? बरोबर बरोबर.
हा बरं सोनू मान्य आहे का? मारू ताप.
मारा मारा.
95,000 बैल दिला सोडा.
तर मित्रांनो 85,000ला सौदा झालेला आहे. गावरान खिल्लार जोडी.
अरे अरे बैल कसे धरता तुम्ही रे, हळूहळू घ्या तिकडे. घे चाल. थांब, जाऊ दे माग. हा आज तेजी ना पिरेड माल चांगला आहे, मंदी गई तेजी येलशे
म्हणजे आजच तेजी की त्याला घ्या.
नाही आकाशी
बापू माझ्याकडे देखत जातो थोडस.
असं आहे का?
नाही तेच ना पाहू मग तेजी येऊ दे, तू ना पाहू नका मग मंदिर राहू दे.
त्या माणूसकडे बी देखत जा.
नाही सांगा तुम्ही त्याला विचारल्या
50 जाऊ नका.
नाही. 50 आणि 52 करू नका, फटाफट बोला ना, फटाफट व्यवहार करा ना.
एकच सांगू का ते?
हा हा मला 60 कोणी देत नाही, त्या 60 सांगा नाहीत.
हा सांगू द्या 47,000.
अरे नाही 50 नाही बापू, नाही 50 बोलू नका ना. कस काय भेटते ना?
तुम्ही बोलू नका 50,000.
अरे उभाटी उभाटी आकला ना हो, जाऊ दे पुढे हळूहळू हळूहळू पुढे जाऊ दे.
वरून जोरदार जोरदार म्हणा ना, जे शेतीला करा नका, अंगवर नाही येत ना.
अहो एक काय बोलता जाईल का नाही काही चाल बा मग.
हा लय करपट आहे मग.
घे नोट, कर व्यवहार.
आपलाच आहे, आपलाच आहे, पण मग आपल्याला बी काही एवढं थोडं सोडतात तरी समजी ना आपला बी अंगवर नाही आहे ना.
बोला ना.
58ले, 57ले,
बोला द्या.
बरं 55ले, 50 बोलू नका, वर ते बोला तर व्यवहार होईल. हा
गड्डच पडना पडी आणि काय नाही सोडली तिथं सुटी पहिले पहिले सोडी तिथं डायरेक्ट.
नाही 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 गट नाही सोडी नाही, गड्डाना काम नाही राहिले आता. बैल निदान सोडी सांग, कोणी नाही सांग नका.
हा काय नाही बांध्या बा आपला गाडी मध्ये जाऊ द्या. जाऊ देऊ का गाडी?
दुसरे गेले गोबशे मजाक नाही
हा काय संध्याकाळी सौदा करू, पहिले गाडी मध्ये टाकल्या जाऊ द्या.
नका हो, तो सारखं होईल ना, तुम्ही ऐकतच ना.
कसं
काय तो सारखं तुम्ही हा टाइमला अक्का सारखं करतस, नंतर त्यांना टाइमला कसं काय असं करत
बोलूच नका.
नाही मारू 55 ताप
हा हा
नाही. 65 65 नाही तर 61 मारा, 61 मारा.
सांगू
बोला ना. नाही पक्का नाही बोलून
पक्का नाही, पक्का नाही, फक्त टोकनवर आहे, टोकनवर आहे,
नाही मग नाही होणार. संध्याकाळी लोक होणार नाही. नाही ना बापू याने नाही. हा बैल मागे राहत 28,000 आता मागे पुढे.
टोकनवर आहे.
हा फोडीसर 58,000 आपला 28,000 ना 28ला मागतात हा.
58,000 माग राहत एकच. हा
नाही मजाक नाही, 28ला मागतेच फोडीसन. फोडीसन 28,000 हाच मागे राहणार, मजाक नाही ना.
हा तो 15,000 15,000
28 आणि 22 राहू द्या ना मग, आली का 35ले.
हा 35 लिहिली.
हा अरे 28 आणि 22 असा मागे राहत 50ले. मी 55 सांगात, तुम्ही नेमकं बोला ना, लिजा जाऊ द्या ते बाकी विषय
आम्ही टोकन बाईक माग ना आता मग.
जरा जाऊ द्या दादा.
नाही. 58 अरे नाही नाही 58 नका देऊ नका बापू, मग नका.
अरे बापरे,
डायरेक्ट 58 रुपया तुम्ही.
58 58 चुकीचं.
हा
2 मिनिटं ऐकले हा आता वा अरे का संध्याकाळ बी थकणं आपण तुम्ही आणि मी दोस्ताना बी शे व्यवहार बी शे. 50ले बैल मागतस, मी 58 55 सांगस ते सर्व खोटं. 50 वर तुमले काय बोला ना बोला मन मोकळा लिहिता जाऊ दे ते बाकीनं
जा जा जा
जाऊ दे, थांबेले बाप्पू, थांबेले, जाऊ दे.
जगले कसं समजाडा ना. हा
उद्या तेच ना फायदा होईल ना उद्या. अरे पहिले बोली तरी
मारू दे ताप.
अरे पहिला बोली बोलले हो ना माझ्या.
हा 51
नाही
ठोका ठोका.
55,000. 55,000 दादा फक्त 51 ला दिलेले.
दिले का?
फक्त 51 ला
फक्त 51 ला.
शुभ आकडा 51,000.
दिलेले.
बरोबर.
सांगा हो माझे नाव सांगा.
या नाव या.
या महाजन
या आता पुढे या.
अहो दिनात काय दाते की राहता ते ना दाते की राहते.
नाही हो निकाल जाते को.
बोला, नाव काय आपलं?
बाप्पा बी होऊन माझ्या गोंदेगाव निमोरा
गाव? गोंदेगाव निंबोरा.
गोंदेगाव निमोरा, फक्त 51,000.
अरे वा, फक्त 51,000.
चला माग बांधा त्यांना.
जाऊ द्या.
चाळीसगाव बाजारातील टॉपची जोड आहे मित्रांनो.
चला मोजा पटापटा बापू महाजन.
जोड सांगा ना.
बोला ना, द्या नोट.
आता काय सांगून गेलो होतो तुम्हाला तेव्हा.
95,000. ते पहिलं विसरून जा, आता बोला काय बोलायचं. आमच्याकडे जेव्हा तिकीट काढलं तेव्हा गाडीत बसले तर दुसरं तिकीट लागतं, रजिस्ट्रेशन करावं लागतं, असं काम आहे. तुमची भूक आहे तिथपर्यंत मागा, मला पटलं तरच देणार, तुम्हाला पटलं तुम्हीच घेणार.
हा मागले 55ला मागेले.
दादा 55,000ला मागताय काळे.
55, हो हो, 55,000ला मागताय का?
हा दोघं जवळ धरा दोघं. 55,000ला मागणी झालेली आहे दादा.
55,000ला मागणी झालेली आहे.
फायनल आपण आहे ना त्यांना सांगितले 75,000.
75,000 फायनल सांगितलेली आहे का आपण?
हा 75 कोणी देत नाही. बरं बोला बरं दादा.
55ला मागेले.
71ला, बरं 70ला,
56ला.
बरं 69ला, बरं किती रुपयाला घेता? 56,000 सांगितलेले त्यांनी फायनल.
56 56, बरोबर.
हा मी 69 सांगितले. बरं 2 कमी 70ला. हा बरं काय बोलता दादा?
58ला द्या.
दादा 2 कमी 60ला मागितले.
दोन कमी 60ला मागताय का?
हा हसत हसत मागितले 2 कमी 60ला.
बरोबर.
हो आता बरं 65,000. बरं किती रुपयाला घेता?
रिझर्वेशन झालं ना.
रिजर्वेशन नाही झालं अजून, थोडं बाकी आहे, थोडं बाकी आहे.
<laughs>
29च्या भावाने मागू राहिले 58ला. अरे तुम्हाला किती वेळा सांगाय सारखे बैल तंगाडू तुंगाडू काहीच नका, फक्त बैल सारखे तरत जा. ते कशाकडे फेक तिकडं, बस राहू दे. चला बोला बरं दादा.
बोललो ना 58.
ते पूर्ण शिजवून देता तो दुसरा खाऊन देईल बरं.
चांगलं खाऊ खाल्ल्या काय होते रे?
हा
मला एक शब्द दे 59.
दादा 59ला मागितले.
59ला मागताय.
फायनल आपण 2 कमी 70 सांगितलेले, 2 कमी नाही 65 सांगितलेले.
दोन कमी 70, बरोबर. 65 बोलले का? बरं.
हा बरं 64,000.
छोटे बैल लाल.
किती लिहा तुला?
हा पाय
सब लिया ना बस. काय घेतलं? पटले द्या.
बरं 64 टाका,
आता बोललो मग हा मला बी घ्यायचे ते म्हणूनच तुम्हाला सांगू राहिलो आम्ही.
घ्यायचे तुम्हाला. बस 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 बस, लई टाइम लागतो.
द्या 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 द्या, मार थाप लगेच.
बस हे म्हणता थापच मारून द्या. बरं जाऊ द्या, थाप मारतो. माझा ऐका थोडस 2 मिनिटं बरं का. ऐकलं तुमचा फायदा आहे, नाही ऐकलं तरी फायदा आहे, बरोबर. ते 64 बिनीन 65 बिनीन काही नाही. बोलू का फरक किती आपला?
फरक आता काहीच नाही राहिलं.
59, माझे 64, 5,000चा फरक आहे. समजून घ्या व्यवहार कुठे होतो. व्यवहार तोडत नाही हा.
आम्हाला याच्यावर चालत नाही ना.
तुम्हाला चालत नाही तुमची अपेक्षा, तुमची इच्छा, पण माझं म्हणणं आहे घेऊन टाका बा.
ठोका बरोबर आहे ना?
दादा 60,000ला मागितले.
60ला
60ला मागताय का?
हा
मागताय का?
जाऊ द्या.
त्यांना नाही घ्यायची हो, तुमच्याकडून बोलताय ते. ते कशाला घेतील?
बोलायला कोणालाच काही लागत नाही.
का मग तुम्हाला
बस घ्यायची राहते.
अरे समोरचा माणूस थोडंफार बोलतो.
थोडा करता सांगितलं माणूस. हा, थोडा थोडापेक्षा थोडासा करता काय थोडा ना.
मग
बरं 60 आणि 2 देता का?
पुरा. हा, पुरं मग ती बी लेणार नाही म्हणतो, जाऊ द्या भाऊ. तुम्ही शिजवलं तुम्हीच का? हा, असं म्हणत होतो आपण.
बरं काय म्हणता?
सांगितलं ना मी 59 हजार.
नाही 60 सांगितले, घेऊन टाका हो.
येणार आहे ना, द्या मग.
असंच थोडं बाजूला होता. दादा 60,000ला मागताय.
60ला मागताय का?
हा 60,000ला मागताय, फक्त 60 आणि 2 सांगितलेले.
बरोबर,
62 सांगितले का?
हा 62,000 सांगितलेले. व्यवहार एकदम जवळ आहे. कुठले दादा आपण?
एकदम जवळ
या हो, या नाव सांगा. घाटावरचे औराडा.
घाटावरचे आहे का?
घाटावरचे हो, आवळाल्याचे. असं आहे का? बरं शुभ आकडा 61,000 द्या.
नाही हो शेठ, नाही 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 आता मारतात.
अरे हजारला नका तोडा.
मारा थाप. नाही हो, आधार कार्ड झाडा नाही का ते अनवर सेठ झाडा नाही तर काय पैसे घ्यायचे का तुमच्याकडे?
नाही, तेच नाही बी मान ठेवा म्हणसान बरोबर सांगते ना.
तीनदा तीनदा
ठोका.
बरं
येऊ राहिले.
चला दिल्या, जाऊ द्या.
दिले 60 ते 60. 65,000 दादा फक्त 60,000ला दिलेले. हा अरे बोरे 60,000ला.
फक्त 60,000ला दिले. तर बरोबर. तर मित्रांनो फक्त 60,000ला व्यवहार झालेला आहे.
हा या या हो इकडं.
या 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 माझन.
आपल्या जवळ गिरेक आल्यावर गिरेकाला वापस नाही, पैशाला जाऊ द्या हो, गिरेक वापस नाही पाठवायचं, त्याला महत्व आहे.
बरोबर बरोबर, त्याला महत्व आहे.
हा नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा तुमचं.
सीताराम गायकवाड आवरळीकर,
बैल दिसायला पाहिजे हो.
अवघडीकर.
सीताराम गायकवाड औरवडीकर.
हा बस असे बैल दिसायला.
अवघडीकर.
तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरोबर.
बरोबर बरोबर
65,000ची थाप होती, 60,000ला व्यवहार केलेला आहे.
60,000ला दिलेले फक्त.
बरोबर
बरोबर
हे माणसं आले 3 दार आले दावणीवर,
बरोबर
बरोबर.
हा, साका ना फिरांदा त्या खरंच.
शेठ देऊन टाका म्हणे वापस.
बरोबर.
हा खरंच सकाळपासून आले होते.
चला चला बांधा.
चला बांधा पैसे मोजून घ्या.